पावसाचे ते पहिले थेंब जेव्हा जमिनीवर पडतात, तेव्हा दरवळणारा मातीचा गंध काहीसा खास असतो. आणि या गंधासोबतच तिचं आठवणही दरवळतं, ती म्हणजे स्वरा. स्वरा आणि माझी ओळख झाली होती अगदी अनपेक्षितपणे. एक पावसाळी दिवस होता. कॉलेज संपून मी स्टेशनकडे चाललो होतो, तेव्हा पावसाची संततधार लागली होती. सर्वत्र भिजणारी गर्दी आणि तिच्या हातातल्या एका जुन्या छत्रीखाली लपलेली ती तीच स्वरा. "हे घ्या, छत्रीत या. ओलं होणार सगळं." तिचा आवाज हळूवार पण ठाम होता. मी संकोचत तिच्या शेजारी उभा राहिलो. "Thanks," मी म्हटलं. "काही विशेष नाही, पाऊस कोणालाच ओला करताना बघवत नाही मला," ती हसत म्हणाली. त्या एका छत्रीतली सोबत पुढे कित्येक पावसाळे आमच्यात जोडून गेली. कॉलेजचं शेवटचं वर्ष, अभ्यास, गप्पा, कॅन्टीनमधील वडापाव आणि पावसाळी संध्याकाळी पुस्तकांच्या चर्चा, सगळं काही त्या एका नात्याभोवती फिरत होतं, ज्याला नाव नव्हतं, पण भावना होत्या. स्वराला पाऊस खूप आवडायचा. ती म्हणायची, पाऊस म्हणजे सगळ्या भावना जागवणारा ऋतू. कधी हसू, कधी रडू, कधी एकटं वाटणं, कधी कोणासोबत भरून येणं. पावसात भिजताना ती एखादं गाणं गुणगुणायची, जन्मावेळची सर किंवा रिमझिम झरती श्रावणधारा. तिच्या आवाजात एक गोड साद होती आणि माझ्या मनात खोलवर पाझरणारी शांतता. हे नातं जरी प्रेमासारखं वाटत होतं, तरी आम्ही त्याला कधी स्पष्ट रूप दिलं नव्हतं. तीच थोडीशी वेगळी, थोडीशी आतल्या भावना न उलगडणारी. कॉलेज संपलं. पुढे करिअरच्या वाटा वेगळ्या झाल्या. मी मुंबईला गेलो आणि स्वरा पुण्यातच थांबली. सुरुवातीला कॉल्स, मेसेजेस चालू होते. पावसात ती अजूनही मला मेसेज पाठवायची, "आज खूप छान सरी आल्या, आठवण आली." आणि मी फक्त एकच उत्तर द्यायचो, "मीसुद्धा." पण नंतर संवाद कमी होत गेला. आयुष्याच्या धावपळीत ती कुठेतरी हरवत गेली किंवा मीच हरवलो असेल. खूप वर्षांनी पुण्यात कामानिमित्त आलो. जूनचा महिना होता आणि त्या दिवशी पाऊस अगदी जुन्याच आठवणींसारखा जोरात पडत होता. पार्ले गार्डनजवळ एका कॅफेत चहा घेत बसलो होतो आणि समोरून ती आली, स्वरा. थोडी बदललेली, पण डोळ्यांत तीच भावना, पावसात भिजलेली आठवण. "स्वरा," मी अविश्वासाने म्हटलं. ती क्षणभर थांबली आणि ओळखल्यावर हसली, "कधीच येणार नाहीस वाटलं होतं." त्या दिवशी आम्ही खूप बोललो. आयुष्यातल्या वळणांबद्दल, नव्या जबाबदाऱ्यांबद्दल आणि जुन्या आठवणींबद्दल. ती आता एका शाळेत संगीत शिकवत होती. अजूनही पाऊस तिचा प्रिय मित्र होता. "कधी वाटतं की आपल्याला त्यावेळेस थोडं अधिक धाडस दाखवायला हवं होतं," ती म्हणाली. "कशासाठी?" मी विचारलं. "आपल्या नात्यासाठी," ती हळूच म्हणाली. मी काहीच बोलू शकलो नाही. पण त्या नजरेत फार काही अंथ होतं. दुसऱ्या दिवशी मला परत निघावं लागणार होतं. स्वरा म्हणाली, "शेवटचा एक वेळ, चल, भिजूया पावसात." आम्ही दोघंही छत्री न घेता पावसात चालत होतो. जुनं काही बोललो नाही, नव्यानं काही ठरवलं नाही. फक्त त्या सरींना सोबत करत चाललो होतो, अगदी शांत, पण खूप काही सांगणारे क्षण. पाऊस ओसरला. मी तिच्याकडे पाहिलं. ती गाणं गुणगुणत होती, जीव जडलं कुणावर तरी. मी परत आलो. आयुष्य पुन्हा व्यस्त झालं. पण दरवेळी पाऊस पडतो तेव्हा ती आठवते. तिचं हसणं, तिचं भिजणं, तिचं गाणं, सगळं. आता ती माझ्या आयुष्यात नाही, पण मनात आहे, एक सुंदर, न उलगडलेलं प्रकरण.
कधी कधी आपण नात्यांना नाव देऊ शकत नाही, पण त्यांचं अस्तित्व आयुष्यभर असतं, अगदी स्वरासारखं. शेवटी ती आणि पाऊस एक सरीसारखं नातं, जे आलं, भिजवलं आणि हळूवार निघून गेलं, पण दरवेळी आभाळ काळवंडलं की पुन्हा आठवतं.